दोन दिवस हिंगोली जिल्ह्यातील तालुकानिहाय पदाधिकाऱ्यांशी संवाद बैठक चालू आहे. काल तीन तालुक्यातील पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला गेला, आज दोन तालुक्यातील पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला गेला. लोकसभेमध्ये हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेला घवघवीत यश मिळालं. सव्वा लाख मताच्या फरकानं शिवसेनेचे खासदार निवडून आले आणि हिंगोली जिल्हा हा कायम शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावरती चाललेला जिल्हा आहे. शिवसेनेच्या कालखंडातच या जिल्ह्याची निर्मिती झाली आणि जिल्ह्याची निर्मिती झाल्यापासून या जिल्ह्यानं शिवसेनेला कधीही कमी पडू दिलं नाही. खासदार निवडून आले, आमदार निवडून आले, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, नगरपालिकांचे नगराध्यक्ष, कृषी उत्पन्न बाजार समितींचे सभापती अशा विविध पदावरती सामान्यातले सामान्य शिवसैनिक बसवला गेला आणि त्याची किमया वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची होती. आजही हिंगोली जिल्ह्यातील जनता मातोश्रीशी एकनिष्ठ आहे, परंतु विधानसभा निवडणुकीमध्ये अनैतिक मार्गानं लढवलेल्या निवडणुकीत थोडासा पराभवाला आम्हाला सामोरं जावं लागलं आणि म्हणून पदाधिकाऱ्यांनी खचून न जाता एका निवडणुकीमध्ये विजय, दुसऱ्या निवडणुकीमध्ये पराजय आणि पराजयानं खचून न जाता पुढच्या निवडणुकीमध्ये विजयाची मुहूर्तमेढ रोवण्यासाठी संवाद साधला गेला. जिथं चांगलं घडलं आहे तिथं शाबासकी दिली गेली, जिथं बिघडलं आहे ते बिघडलेले ठिकाणं दुरुस्त करण्याच्या सूचना पदाधिकाऱ्यांना देण्यात आल्या आणि आगामी कालखंडामध्ये जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समितीच्या निवडणुका मोठ्या हिमतीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं लढवण्यात येतील आणि आम्हाला खात्री आहे हिंगोली जिल्ह्यातील जनता कायम मातोश्रीशी एकनिष्ठ राहिलेली आहे, मातोश्रीच्या विचाराशी समरस झालेली आहे. आगामी कालखंडामध्ये देखील या जिल्ह्यातील जनता आमच्यासोबत राहील असा विश्वास आम्हाला आहे.
आज जी मीटिंग झाली, आज दोन दिवस झाले शिवसेनेचे उपनेते बबनरावजी थोरात साहेब, संपर्क प्रमुख, काल आणि आज तालुकानिहाय मग या विधानसभेच्या नंतर ह्या मीटिंग झाल्यात. येणाऱ्या आता जे निवडणूक आहेत, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नगरपालिका असो, त्या अनुषंगाने प्रत्येक कार्यकर्त्याशी, प्रत्येक सर्कल प्रमुख, जे पदाधिकारी, तालुका प्रमुख असेल, सर्व संघटनेचे शिवसेनेच्या त्यांच्याशी चर्चा करण्यात आली, त्यांची बैठक झाली. त्यानंतर आज ही प्रेस कॉन्फरन्स जी बोलवली, सर्वांना आपण तुम्ही सर्वजण आले त्याबद्दल तुमचे धन्यवाद. खरं पाहिलं तर तुम्ही बघितलं असेल मागच्या या काही दिवसामध्ये त्या हिंगोली जिल्ह्यामध्ये जी दहशत चालू आहे, निवडणूक झाल्याच्या नंतर जे पप्पू चव्हाणवर जो हल्ला झाला आहे त्याच्या अगोदर त्यांच्यावर गोळीबार झाला होता, औंढ्यामध्ये एका कार्यकर्त्यावर गोळीबार झाला आहे. जे मसाजोगला जे प्रकरण झाले त्या मसाजोगच्या प्रकरणामध्ये या निर्गुण त्या देशमुख संतोष देशमुखची हत्या करण्यात आली आणि त्याला बघितलं असेल तुम्ही किती वाईट परिस्थितीमध्ये त्याच्यावर मारहाण त्याला मारहाण केली, नको तिथे त्याच्या अंगावर एवढे वार करण्यात आले, त्यांचे डोळे जाळण्यात आले. या घटनेचा आम्ही निषेध करतो. तीच परिस्थिती आपल्या हिंगोली जिल्हा बीड होऊ नये यासाठी आम्ही कलेक्टर साहेबाला सोळा तारखेला निवेदन देणार आहेत. ज्या या लोकांकडे जे शस्त्र आहेत ते आले कुठून, ज्या यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, यांना तडीपार काही लोक जे यांच्यावर वरच्यावर गुन्हे ब-, बरेचसे गुन्हे आहेत त्यांना तडीपार ते, ते झाले पाहिजेत. काही आता कालच्या प्रकरणामध्ये तीनशे सातशे जे गुन्हे झालेले आहेत त्या लोकांवर आता पण ते लोक मोकाट आहेत, त्यांना आता पण त्यांना अटक झाली नाही. तर मला हे कर म्हणायचं आहे की बुवा या एस पी साहेबांनी, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी हिंगोली जिल्ह्यामध्ये पण लक्ष द्यायला पाहिजे की ह्या घटनाकडून एखादी जर घटना झाली मसाजोगसारखी तरच तुम्ही जागी होणार का, तरच तुम्हाला मग प्रशासन जागी होणार का? त्या अगोदर हे जे लोक आहेत जे अवैध धंदे जे बाकीचे करतात, जे अवैध धंदे लोक दादागिरी करतात यांना लवकर आळा घालायला पाहिजे, याच्या मुसक्या आवळायला पाहिजे आणि यांच्यावर कठोर कारवाई व्हायला पाहिजे, ही आमची मागणी असणार आहे.